लोकमंगल परिवार आणि प्रसन्न ग्लोबल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित डॉक्टर सोनाली घोंगडे यांचा महिलांसाठी आरोग्यविषयक तसंच आहारविषयक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल परिवाराच्या वतीनं वसंत विहार परिसरातील प्रसन्न हॉलमध्ये लोकमंगल परिवार आणि प्रसन्न ग्लोबल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महिलांसाठी आहारविषयक आणि आरोग्यविषयक डॉक्टर सोनाली घोंगडे यांचा मार्गदर्शनपर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीच्या प्रमुख योग प्रशिक्षिका सुधा अळ्ळीमोरे, प्राचार्या दीपाली पवार यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक ज्योती सुरवसे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रद्धा कुलकर्णी यांनी तर आभार साधना डोंगरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकमंगल परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
स्त्री ही एक स्वतः इंडिपेंडंट केव्हा होते? ज्यावेळी ती फायनान्शियली आणि हेल्थ हे दोन गोष्टी जर तिच्याकडे असतील स्वतःसाठी, तर ती नक्कीच स्वावलंबी आहे असं आपण म्हणू शकतो. आणि लोकमंगल परिवार आपल्याला स्वावलंबी करण्याचं प्रयत्न करतोय आणि स्त्रियांसाठी वेगवेगळ्या योजना किंवा बऱ्याचशा फॅसिलिटी, सुविधा, कार्यक्रम यातून आपल्याला घडवतोय.
प्रत्येकाला इथे बसलेला म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं वगैरे, किंवा प्रत्येकाची काही ना काहीतरी स्वप्न असतात, बरोबर ना? पण कधी कधी काय होतं की आपल्या जवळ ते आर्थिक पाठबळ नसतं, त्याच्यामुळे आपण आपली स्वप्न पूर्ण नाही करू शकत. तर आता त्याच्यासाठी माझ्या मैत्रिणींना आता घाबरण्याची गरज नाही आता त्याच्यासाठी, कारण आपल्या लोकमंगल बँकेमध्ये अशा विविध योजना आहेत, त्याचा आपण पुरेपूर आपण स्वतः लाभ घेऊ शकतो किंवा इतरांना आपण सांगू शकतो.